मित्रांनो, आपण बोलून, लिहून, चित्र काढून किंवा खाणाखुणा करून एकमेकांशी संवाद साधतो, बरोबर? पशुपक्षी देखील एकमेकांशी संवाद साधतच असतात. प्रेम, भीती या भावना व्यक्त करत असतात. मात्र झाडं एकमेकांशी संवाद साधत असतील का? तर त्याचं उत्तर आहे होय. जंगलातली झाडं सुद्धा एकमेकांशी बोलतात, पण आवाज काढून नाही. ते mycorrhizal fungus नावाच्या बारीक जाळ्यांमधनं दुसऱ्या झाडांशी संवाद साधतात. यावर suzanne simard या कनेडियन शास्त्रज्ञाने wood wide web नावाची एक थिअरीच मांडली. त्या म्हणतात की internet जंगलाचं देखील नेटवर्क असतं. झाडाच्या मुळांना जोडलेला हा फंगस जमिनीतून अन्न घटक आणि पाणी वाहून आणत असताना संदेश वहन देखील करत असतो. म्हणजे एखादं झाड जर का आजारी असेल, किडीने ग्रस्त झालं असेल, तर ते बाकीच्या झाडांना सिग्नल पाठवतं की तुम्ही तरी सावध राहा. आई आपल्या बाळाला दूध पाजते, तसंच मोठं झाड कधी कधी लहान झाडांना शर्करा शेअर करतं. जंगलाच्या सायलेंट सोशल नेटवर्कमध्ये आपल्या नकळत मूक संवाद चालूच असतो. अर्थात अद्याप या थिअरीला वैज्ञानिकांकडून मान्यता मिळाली नसली तरी झाडांमध्ये देखील ममता असते, ही भावना किती छान आहे ना? तर मंडळी, अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आणि विज्ञानाच्या गूढ कोड्यांचा उकल करण्यासाठी सबस्क्राईब करा Kutuhal Karkhanaच्या यूट्यूब चॅनलला.